आज महाराष्ट्र केसरी मैदान निमसोड चितोळी नगर इथे पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला दुर्गा जो की नवीनच चेहरा होता आज आज मोही शेट आपल्या सोबत आहे मोई शेठ आज नवीन चेहरा परत एकदा एक नंबरचा मानकरी काय त्यात खरी मजा आहे नवीन चेहरा घेऊन एक नंबर करायला खरी मजा येते एक नंबरचे पे करून एक नंबर करण्यात त्याला अर्थ नाहीये ते कोणी बी करू शकतो कस काय शोधण्यात आला बाबा आहे मामांनी शोधून काढला कारण का रोज हे चालू होतं कि हो पायरा तो पायरा मस् स्टोऱ्या बिळ्या कोणाच्या पडत होता बरं अचानक भयानक मैदानात आल्यावर सगळ्यांना जेव्हा बैल जो आला तेव्हा सगळ्यांना काढला की हा हा बैल पाहिजे मागचा जोडीदार पण विराट होता त्यानंतर आता हा सगळे नवीन चेहरे वेगवेगळे चेहरे काय नंबरचा बैल घेऊन मजा नाही कारण का एक नंबरचा बैल घ्या सांगून एक नंबर सांग करणार जो बैल कोणाला माहित पण नाही तो बैल घेऊन एक नंबर करण्यात वेगळी मजा असते जवळ जवळ फाटीवर आले तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय ही पाटी आपल्याला आहे आज सकाळी पण तुम्ही म्हटलं होता की ही पाटी बघ लकी आहे नाही दायचं म्हणलं की मला टेन्शनच नसते कुठल्या गोष्टीच नक्कीच आज अप्पा यांनी खरं सांगितलं की मला इच्छा होती माझं स्वप्न झालं पूर्ण गुलाल त्याला नाही काय ड्रायव्हर मला प्रत्येक मैदानात जे भेटन ते बोलायचे की बाबा एक चान्स द्या एक चान्स द्या त्यांना सकाळी मी फोन केला की गाडी हानायला लागते ते म्हणले हनतो बिंदास काही विषय ना काही मी त्यांच्या डोळे दाखवून विश्वास ठेवला आणि गाडीवर बसवतो आणि उर्मिला ताईंचं पण कौतुक करावं कारण आपण ड्रायव्हर खरं तर त्यांच्या नंदीवर असतात पण त्यांनी म्हटलं की त्यांचं पण स्वप्न पूर्ण झालं बाकासर म्हणजे बाकासोरला पळवण्याचं टाइम बद्दल काय सांगाल नाही काय आता बोलून तेवढं कमीच आहे नक्कीच एकंदरीत आज खऱ्या अर्थानं म्हणजे धक्का देतो सुखद धक्का देतो आणि बकासोर तो करून दाखवतो अक्षरशः फरकाने सेमी असेल फायनल झालाय काय होतं तुम्हाला त्यावेळी फायनल फायनल रिएक्शन काय होत त्यावेळी खाली खूप वेळा गाडी थांबत नव्हती काय होणार बकासूरचा सादर चा बैल हललाय की बकासूर बी हलतो कारण का दुर्गा जरा नाही का थोडासा उड्या मारायचा त्याने उडी मारले की बकासूर थांबत नव्हतं की त्याला वाटतं तो गेला की चला लवकर आपल बी आगामी नियोजन काय असेल बकासूर च बारा तारखेला दिसें बारा तारखेच्या मैदानामध्ये म्हणजे आज एका एकाच गॅपवर आज आपल्याला पाहताना दिसत आहे खरोखर एक तारखेला पाळला दोन फेरे दोन तीन तारखेला दोन फेरे पाळला आणि परत आज पाच तारखेला तीन फेरे पडला एक दिवसाचा फक्त गॅप तिला एक दिवसाचा गॅप आता एवढा मोठा गॅप पाच तारखेला बैलाच थोडस पाहायला लागलेलं बरं काय लागले माग पायाला दोरी कासली जाण पुढं पायाची दोनदा पत्री बसला दोन महिन्याचा आपला प्रभाव करा तिसऱ्या मैदानात एक नंबरचा मान जी जिद्द म्हणजे जी झीट होती देवाला ती आज झीट पूर्ण करून दाखवली आता हो। देवाच्या मनात होत त्यामुळे सजे साध्य होते मामा वैभव मा या दोन तीन महिन्यात मागे दिसत नाहीत काय म्हणजे होते की दही वडील होते एक दोन एक तारखेपासून नाही जरा त्यांचं एक दुसरं काम चालू आहे त्यामुळे साम्राज्याला पण घेऊन आला होता तो पण सुंदर असा त्याने गट पास केला होता काय सांगा गट काढला सेमीला काय जरा हरजी असते प्रत्येक मैदानात आता त्यावेळेला बी बऱ्याच दिवसांनी बाहेर काढला मोरगावच्या मैदानात फायनल ला त्याच्यानंतर आजच बैल बाहेर काढला नक्कीच कुठेतरी आज एक समाधान आहे की पक्कासूर ज्यावेळी पळतोय नवीन चेहऱ्यात कारण सोशल मीडियावर खूप चर्चा असेल त्यावेळी नवीन चेहरा त्यावेळी बाका सुद्धा एक नंबर फिक्स असतो आणि रात्री तुम्ही म्हटलं नियोजन कॅन्सल होईल पण एक धक्का प्रत्येक पब्लिकला ना त्याच्याबद्दल नाही झालं बैलाचं काही नियोजन नव्हतं बैल पाळवायचं नव्हतं कारण का आराम पाळवणार होतं बैल आणि पण ह्या फाटीला मैदान पडलं निमसोडच्या त्यामुळे भरपूर फोन आले की बैल यायला लागतं बैल यायला लागतं पण आणि ही फाटी बी आपल्याला आवडती त्यामुळं की मामांना बोललो की करूया मैदानाचं नियोजन आणि बैल पोळू आपला आणि त्याच्यानंतर मग बैल आराम नक्कीच बाकी अजून बारा तारखेला साम्राज्य पण असेल काय अं नस विराट आणि बकासुर आसन विराट आणि बकासुर विराट घेऊन हो विराटला किती गॅप करतात आता विराट आता सात तारखेला दिसन सात तारखेला मैदाना विराटला बी भरपूर स्पीड आहे त्याला बैलपूरला की तो पण कोणाला ऐकत नाही म्हणजे आज विराटला अचानकच तुम्ही आज सोन्या पन पन्नास पन्नास मध्ये आपण बघितले एकाच गटात गाडी आली ते पण आज काय सांगशील विराटबद्दल नाही विराट एक चांगला नंदी पळतो आणि आपल्या नियोजनात पळतो भरपूर स्पीड आहे त्याला आणि सात तारखेला पर्यटन दिसून चांगले नियोजन हे बकासूरचे जे हे आहेत सुट्टी मेकर आहेत सगळी पूर्ण सकाळपासून नाही आपली टीम सकाळी मला म्हटले की ते मी आम्ही मसवडच्या भागात नाही इकडच्या भागात मैदान असले की ती कंटिन्यू बकासूर सोबत असतात आम्ही देवासाठी म्हणले देवाची सेवा करायसाठी अक्षरशः असे म्हणले काय नाव आहे तुमचे जाधव तुमचं तुमचं नरेंद्र साऊन गाव कुठलं लांब देवाची सेवा करण्यासाठी देतात थोडक्यात काय सांगाल या तुमच्या सुट्टी मेकर असतील किंवा आपले जेव्हा भाऊ से दे पण हे असतील सुरज असतील सगळे आपले मित्र आहे त्यामुळं काय आनंदच असतोय मित्रांशिवाय कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही आनंदीमुळे हे नातून निर्माण झाले काय सांगा त्या नाही आनंद वाटतो आपल्याला आपले फॅन्स वाढत जातात आपले मित्र संबंध वाढत जातात त्याचाच आपल्याला आनंद आहे मोहिशेत चालतंय धन्यवाद खूप खूप शुभेच्छा धन्यवाद